नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर एका नव्या व्हिडिओमध्ये. मी संजय तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण चाललेलो आहोत मुंबई बोरिवली येथील Sanjay Gandhi National Park येथे. तर आज आहे माझ्यासोबत माझ्या ऑफिसमधला मित्र संजय कुणबी. तर आम्ही आज चाललेलो आहे दोघे पण संजय गांधी नॅशनल पार्कला. बऱ्याच दिवसापासून आम्ही प्लॅनिंग करत होतो जाण्यासाठी, पण सुट्टी मिळत नव्हती. पण आज आमच्या मॅनेजरनी सुट्टी दोघांनाही अप्रूव्ह केलेली आहे, त्याच्यामुळे आज आम्ही दोघेही चाललेलो आहोत संजय गांधी नॅशनल पार्कला. आता आम्ही ऑफिसमधून निघालेलो आहे. आत्ता वाजलेत सकाळचे पावणे सात आणि इथून आम्हाला जवळपास एक तास लागेल जवळपास पोहोचण्यासाठी. आणि तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला सगळी माहिती देतो, मी तुम्हाला सगळी डिटेलमध्ये माहिती देणार आहे. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण बघा. कारण Sanjay Gandhi National Park हे आहे जे आहे हे संपूर्ण एक्सप्लोअर करण्यासाठी पूर्ण दिवस जरी गेला तरीसुद्धा कमी पडणार आहे. तिथे आपल्याला बऱ्याच गोष्टी एक्सप्लोअर करायला मिळणार आहेत, जसं की वनराणी आहे, केव्ज आहेत, kanehri caves आहेत, त्याच्यानंतर टायगर सफारी आहे, boating आहे, सायकलिंग आहे, म्युझियमसुद्धा आहे. तर या सगळ्या गोष्टी तिथे आपल्याला बघायला मिळणार आहेत आणि तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये ह्या सगळ्या गोष्टी बघायला मिळणार आहेत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण बघा. चला तर मग भेटूया आपण नॅशनल पार्कजवळ. तर आता आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत संजय गांधी नॅशनल पार्कला आणि पाठीमागे तुम्ही बघू शकता, माझ्या पाठीमागे गेट आहे आणि त्याच्या बाजूलाच इथे आहे तिकीट काउंटर आहे. तर तिकिटाचे चार्जेस किती आहेत ते बघूया जाऊन. तर इथे चार्जेस आपल्याला वरती दिलेले आहेत. बारा वर्षाच्या वरील व्यक्तींना नाईंटी फोर रुपीज चार्ज आहे आणि पाच ते बारा वर्षापर्यंतच्या मुलांना पन्नास रुपये. तर आम्ही तिकीट काढलेली आहे आता. आता पर पर पर्सन इथे नाईंटी फोर रुपीज तिकीट आहे एंट्री करण्याची. आतमध्ये पर्सनल व्हेकल जरी असेल तरी अलाउड नाही आहे, तुम्हाला व्हेकल बाहेरच लावावे लागणार आहे, गाडी पार्क करावी लागणार आहे. त्याचे जे काही चार्जेस असतात ते तुम्हाला बाहेर द्यायचे. आणि आतमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला इथून जी बी एस टीची बस आहे किंवा इथली संजय गांधी नॅशनल पार्कची जी बस आहे ती घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. तर हे बघा, आता आपण आलेलो आहोत इथून पाठीमागून आलेलो आहोत, ह्या गेटने आपण आलेलो आहोत. आणि आतमध्ये आल्याच्या नंतर आपल्याला इथून ही जी बस दिसते बघा, इथे तुम्हाला ही ए सी बस आहे. ही बस आपल्याला कान्हेरी केवपर्यंत घेऊन जाते. त्याचे चार्जेस पन्नास रुपये आहेत, पन्नास रुपये रिटर्न चार्जेस आहे. इथून आपल्याला कान्हेरी केव्जला घेऊन जाणार आणि तिथून परत इथेच आणून सोडणार. दुसरा ऑप्शन पण आहे आपल्याला, इथून आपल्याला पुढे थोड्या अंतरावरती बी एस टीची बसेस आहेत ज्या की इथूनच सुटतात, बाहेरून भरून येत नाही आणि ती आपल्याला कान्हेरी केवपर्यंत घेऊन जाते. त्याचे चार्जेस काहीतरी बारा किंवा चौदा रुपये आहेत, ते आपण बघूया किती आहेत ते. आणि सिंगल जर्नीचे आहेत आणि रिटर्न येण्यासाठी पण तुम्हाला तेवढेच चार्जेस पेमेंट करावे लागतात.
सायकलिंग करून जायचं असेल कान्हेरी गुंफेपर्यंत किंवा नॅशनल उद्यान जर हे सायकलिंग करून जर फिरायचं असेल तर तुम्ही इथे सायकलिंगसुद्धा करू शकता. इथे सायकलची सुविधासुद्धा उपलब्ध आहे. इथे तुम्हाला ऐंशी रुपये दोन तासासाठी ऐंशी रुपये तुम्हाला चार्ज लागणार. आणि इथे काही सूचना दिलेल्या आहेत. सायकल भाड्याने घेताना आय डीचा पुरावा जमा करणे आवश्यक आहे, पॅन कार्ड, आधार कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन. आणि सायकल जर घेतली तुम्ही तर प्रत्येकी तीनशे रुपये डिपॉझिट करणे आवश्यक आहे. आणि सायकलचे किमान दोन तासाचे भाडे ऐंशी रुपये व त्यानंतर प्रत्येक तीस मिनिटाचे वीस रुपये भाडे आकारले जाईल. ते अशा पद्धतीच्या काही सूचना दिलेल्या आहेत. जर तुम्ही सायकल घेण्यासाठी इथे येत आहे, पेमेंट करायचं असेल तुम्हाला तर तुम्हाला इथे कॅश पेमेंट करावं लागणार. ऑनलाईन पेमेंट किंवा यू पी आयची सुविधा उपलब्ध नाही आहे, त्याच्यामुळे कॅश जवळ बाळगा. इथून सायकलच्या पॉईंटपासून थोडंसं पुढे गेलो आपण की इथे समोर बघा बी एस टीचा बोर्ड लागलेला आहे बस स्टॉपचा. तिथून आपल्याला बस पकडायची आहे. बघूया आता किती मिनिटात बस येते ती. तर इथे कान्हेरी केव्हसाठी आपल्याला ऑनलाईन तिकीटसुद्धा बुक करता येते. इथे क्यू आर कोड दिलेला आहे, इथे पाठीमागे बघू शकता. जिथे बस स्टॉप आहे तिथेच हा क्यू आर कोड दिलेला आहे, तिथून सुद्धा तुम्ही ऑनलाईन बुक करू शकता. आम्ही बुक केलेली आहे, ते तुम्हाला दाखवतो बघा. बघा, हे अशा पद्धतीने बुक केलेले आहे दोन माणसांचे तिकीट आणि हे असं तुम्ही ऑनलाईन बुक करू शकता आणि पेमेंट करू शकता. तर हे बघा, ही बी एस टीची बस आलेली आहे आणि याच बसने आपल्याला कान्हेरी केव्हजवळ जायचं आहे. चल, तर आम्ही तिकीट काढलेले आहे बसमध्ये. कान्हेरी केव्हजला आता चालली ही बस आणि बसचे तिकीट आहे दहा रुपये, तर दोघांचे वीस रुपये झालेले आहेत. रिटर्न येताना सुद्धा तेवढीच तिकीट लागणार आहे आपल्याला. तर आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत कान्हेरी केव्जला आणि आपण जिथून स्टार्ट केलेलं आहे ते तिथपासून इथपर्यंत जवळपास सात किलोमीटरचं अंतर आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता, इकडे पाठीमागे kanehri caves म्हणून लिहिलेलं आहे. इथून आपल्याला वरती जायचं आहे. चला आपण बघूया, वरती जाऊया आणि एक्सप्लोअर करूया. चला, इथून आपल्याला पायऱ्या सरळ वरती चढायला बघूया किती वेळ लागतोय ते वरती जाण्यासाठी आणि वरती किती केव्ज आहेत ते पण बघूया आपण. इकडे माकडे पण आहेत भरपूर, त्याच्यामुळे जवळपास तुम्ही तुमच्या जवळ काय पिशवी वगैरे असेल तर सांभाळून घ्या. आणि इथे जागोजागी फलकसुद्धा लावलेले आहेत की जंगलातल्या प्राण्यांना तुम्ही काय खायला टाकू नका. आणि इथे माहिती दिलेली आहे, ही जी केव्ज आहेत सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत ओपन राहणार आहे.
आणि इथे तिकीट काउंटर आहे, पण तिकीट आपण ऑलरेडी बुक केलेलं आहे ऑनलाईन. इथे आल्याच्या नंतर इथे तिकीट आहे पंचवीस रुपये. तुम्ही ऑनलाईन बुक केलं तर वीस रुपये चार्जेस आहेत. चला तर इथून आपण आत आतमध्ये जाऊया. आतलं वातावरण अगदी मस्त आहे. साईडला अगदी ग्रीनरी आहे मस्तपैकी. आणि या साईडला इकडे सगळ्या केव्ज आहेत बघा दगडांमध्ये. इकडे मोठे मोठे दगडसुद्धा आहेत. त्या माकडे इकडे फिरतात, त्याच्यामुळे सामान असेल सोबत काहीतरी तर तुम्ही सांभाळून राहा. इकडे बघा उद्यानामध्ये सुद्धा खेळत आहेत माकडं. इकडे पिण्याचं पाणीसुद्धा आहे इथे, म्हणजे तुम्हाला आतमध्ये प्लास्टिक बॉटल अलाउड नाही आहे. तुम्ही जर तुमचे ड्रिंकिंग वॉटर आणताय तर पिण्यासाठी पाणीसुद्धा इथे आहे. कॅन्टीन पण आहे, पण कॅन्टीन चालू आहे की नाही आपण विचारूया. चालू आहे का? ओके, तर कॅन्टीनसुद्धा इथे चालू आहे. आणि आपल्याला इकडे वरती जायचं आहे त्या साईडला. चला, अगदी मस्त वाटतं अगदी इथे. आता वाजलेत सकाळचे नऊ, नऊ पाच झालेत. नऊला आता हे गेट ओपन झालेलं आहे आणि त्याच्यानंतर आम्ही आतमध्ये आलेलो आहोत. आणि आता इथे आपल्याला ही पहिली केव्ज बघायला मिळते. आणि त्याचे स्तंभ बघा काय मस्त वाटतात, कोरीव काम केलेलं आहे मस्तपैकी. बोरिवली स्थित संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या पूर्वेकडील टेकड्यांमध्ये कोरलेली कान्हेरी लेणी भारतातील सर्वात प्राचीन आणि विशाल लेणी समूहापैकी एक आहे. कान्हेरी नावाची उत्पत्ती प्राकृत भाषेतील कन्हगिरीवरून झालेली आहे, ज्याचा उल्लेख सातवाहन राजा वसिष्ठीपुत्री पुलुमावी याच्या नाशिक येथील शिलालेखात आलेला आहे. संस्कृत भाषेत कान्हेरीचा उल्लेख कृष्णगिरी असा येतो, ज्याचा शब्दशः अर्थ काळा पर्वत आहे. परदेशी प्रवाशांच्या प्रवास वर्णनात कान्हेरीचा अनेकदा उल्लेख येतो. या लेण्यांचा विकास इसवी सन दुसऱ्या शतकापासून ते अकराव्या शतकापर्यंत झालेला दिसतो. त्यावरून लेणी स्थापत्याच्या विकासाबद्दल माहिती मिळते. येथे बौद्ध धर्मातील अनेक संप्रदाय एकत्र नांदत होते. बौद्ध धर्मातील हीनयान आणि महायान कालखंडात विकसित मूर्तिकला, स्थापत्य तसेच तत्कालीन समाजजीवन यांची माहिती येथील शिलालेखातून मिळते. येथे एकशे दहा लेणी झऱ्याच्या दोन्ही बाजूस वेगवेगळ्या टेकड्यांमध्ये सुमारे अर्ध्या किलोमीटरच्या परिक्षेत्रात कोरलेली दिसत आहेत.
बौद्ध धर्माच्या प्रारंभिक काळात बुद्ध प्रतिमा मानवी स्वरूपात न दर्शवता बुद्धपाद, स्तूप, बोधिवृक्ष अशा प्रतिकात्मक रूपात दाखवलेल्या दिसतात. मात्र नंतर महायान कालखंडात बुद्ध प्रतिमांचे विविध स्वरूपात चित्रण केलेले आढळते. त्याच्यानंतर आम्ही जाणार आहोत टायगर सफारीसाठी. आता आपण इथून निघूया, चला. आता केव्स बघून आलेलो आहोत. या साईडने आपण आलेलो आहोत, ही बाजू जी आहे तिकडे. आणि त्याच्यानंतर आता आपण इथे आहोत उभे बस स्टॉपजवळ. बस पण इकडे तुम्ही बघू शकता, या साईडला बस आहे आणि एक पाच मिनिटामध्ये बस येईल आणि ती बस आपल्याला घेऊन जाणार आहे टायगर सफारीचा जो पॉईंट आहे तिथपर्यंत घेऊन जाणार आहे आणि आपल्याला दुसरी बस घेऊन टायगर सफारीसाठी जायचं आहे. बसची फ्रिक्वेन्सी पण एक दहा ते पंधरा मिनिटांची आहे. दहा दहा पंधरा पंधरा मिनिटांनी इथे बसेस अवेलेबल आहेत. ए सी बससुद्धा आहे आणि आपली नॉर्मल बी एस टीची बस आहे. ही बी एस टीची बस जी आहे ती बाहेरून येत नाही, कारण ही जी बसेस आहेत, जे बी एस टीची बस आहे ती आतली पब्लिकलाच घेऊन जाते. त्याच्यामुळे बाहेरून म्हणजे बोरिवली स्टेशनवरून जर तुम्ही म्हणाल यायचं आहे तर डायरेक्टली तुम्हाला बसमध्ये येता येणार नाही, तुम्हाला मेन गेटजवळ उतरावं लागेल आणि तिथून मग आतमध्ये यायचं आणि तिथून मग आपण तुम्हाला जो स्पॉट दाखवला तिथून बस पकडून आपल्याला आतमध्ये यायचं आहे. आणि जर तुम्हाला इथे nationalparkला तुम्हाला बोरिवली स्टेशनवरून यायचं असेल तर डायरेक्ट तुम्ही वॉकिंगसुद्धा येऊ शकता. साधारण एक दहा मिनटं लागतील चालत, किंवा मग ऑटो करून येऊ शकता. मिनिमम फेअर होणार तुम्हाला. nationalpark सांगितलं तर रिक्षावाला आणून सोडेल तुम्हाला. तर इथे तुम्हाला kanehri caves च्या तिथे तुम्हाला जर भूक लागली तर तुम्हाला खाण्यासाठी सुद्धा आहेत, फ्रूट्स वगैरे तुम्हाला मिळू शकतात इथे आणि रानमेवासुद्धा आहे. फ्रूट्स वगैरे इकडे आहेत. कसे दिले हे? कसे आहे?
तीस रुपये.
तीस रुपये. कुठची पण हे तीस रुपये का? कोण चालेल ते? लिंबू पाणी
वीस रुपये.
द्या, दोन लिंबू पाणी द्या. लिंबू पाणी आहेत, बोरंसुद्धा आहेत इथे, पेरू, काकडी. हे आयनाचं फळ आहे ना, ह्याला काय म्हणतात?
नाही, कम कमरक बोलतात.
अच्छा, पण मग हे डायरेक्टली असंच खायचं?
हां, असंच खायचं.
ओके. तर आता आम्ही इथून बसमध्ये उतरलेलो आहोत आणि आम्ही चाललेलो आहोत आता टायगर सफारीसाठी. तर हे बघा, तुम्हाला boating करायची असेल तर तुम्ही इथे boating सुद्धा करू शकता. त्यासाठी चार्जेस आहेत पंधरा मिनिटासाठी दोन आसनी नाईंटी फोर, चार आसनी एकशे नव्वद आणि पाच वर्षावरील मुलांना तिकीट घ्यावे लागेल. सोमवारी बंद. आणि शेवटची फेरी पाच तीसची आहे. आणि तुम्हाला डिटेलमध्ये अजून पुढे जाऊन दाखवतो. चला बघा, इथे तिकीट विंडो आहे आणि पेमेंट तुम्हाला ऑनलाईन पण तुम्ही करू शकता. आणि बघा इथे अशा पद्धतीचे बोट्स आहेत.
बोट्स आहेत अशा इथे. आणि हे बघा तिकडे पुढे एक बोट चाललेली आहे. तुम्ही बोट घेऊन तुम्ही जाऊ शकता, इथे boating करू शकता. तर हे बघा अशा पद्धतीने तुम्हाला लाईफ जॅकेट पण देतात घालायला आणि त्यानंतर तुम्ही स्वतः घेऊन जायचं आहे. boating करत नाही कारण आम्ही चाललो आहे टायगर सफारीसाठी. इकडे समोरच्या साईडला आहे, तिकडे जाऊया चला. आणि हे बघा इथे थोडक्यात माहिती दिलेली आहे. बिब बिब बिबळ्या, ॲक्च्युली बिबट्या पाहिजे, बिबट्या वाघापासून सावधान, सायंकाळी सहा नंतर राष्ट्रीय उद्यानात फिरण्यास सक्त मनाई आहे. स्ट्रिक्टली वॉर्निंग दिलेली आहे. चला तर आपण केव्सकडे गेलेलो तर तेव्हा तिथे गरम होत होतं, पण आता इथे आलोय तर एवढं थंड वाटतंय मस्त. अगदी दोन्ही साईडला अगदी झाडं आहेत आणि त्याच्यामुळे अगदी खूप छान वाटतंय, मस्त अगदी थंडावा आहे. मी तिथे जाऊन चौकशी करून आलो तर ते म्हणाले की तिकीट पंधरा माणसं झाल्याच्या नंतर देतात आणि आता फक्त आम्ही दोघेच आहोत, मी आणि कुणबी दोघेच आहोत. तर अजून थोडी माणसं आल्याच्या नंतर मग तिकीट दिले जाईल आणि त्यानंतर मग बस सोडली जाईल. तोपर्यंत म्हटलं इथून थोडंसं पुढे गेल्यावरती म्युझियम आहे, ते म्युझियम बघून घेऊया. तर आम्ही चाललो आहोत म्युझियम बघायला. तर बघा आता आपण आलेलो आहोत संजय गांधी राष्ट्रीय उद्यानामधील प्राकृतिक इतिहास संग्रहालय, मतलब म्हणजे नॅचरल हिस्ट्री म्युझियम आहे, तिथे आलेलो आहोत. आतमध्ये जाऊन बघूया आपण. चला जाऊया. वाव,
Wow, nice.
मस्त एकदम. सगळे इकडे या साईडला पक्षी आहेत, घुबड आहे इथे, माळ टिटवी, भारद्वाज, हे सगळे प्रिझर्व करून ठेवलेले आहेत. वाव, भारतीय कोकिळ, केकर आणि ही घार सगळीकडे आपल्याला दिसते ती. मोर, वाव, इकडे तर जबरदस्त आहे, अगदी रिअलिस्टिक वाटतंय. इकडे बघा लायन, एकदम रिअल वाटतात.
तर आता आपण इथून निघालो आहे या म्युझियममधून. हे एक रिअलिस्टिक म्युझियम आहे, म्हणजे प्राण्यांची जी स्किन असते, जी चामडी असते ती प्रिझर्व करून ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक रिअलिस्टिक फील येतो. हे बघा, इथे आता आम्ही आलेलो आहोत lion tie lion and tiger सफारीच्या booking काउंटरजवळ. इथे तिकिटाचे चार्जेस आहेत, प्रौढ असतील तर त्यांना एकशे चोवीस रुपये, मुलांसाठी पन्नास रुपये, मुलं मुलं म्हणजे पाच ते बारा वर्षाच्या खालील, आणि प्रत्येकी पाच तिकिटे मिळतील आणि कमीत कमी पंधरा तिकिटे झाल्याशिवाय बस सोडता येणार नाही. टायमिंग पण दिलेलं आहे, सकाळी नऊ ते दुपारी साडेबारा आणि त्यानंतर दुपारी दोन ते संध्याकाळी साडेचारपर्यंत असं हे स्केड्यूल आहे यांचं. तर आम्ही आता तिकीट काढलेले आहे आणि बस पण आमची समोरच आहे. आतमध्ये जाऊया, चला चला. तर आम्ही तिकीट काढलेले आहे आणि आता आमच्या जंगल सफारीला सुरुवात होते. चला. तिकडे बघा, हा लाईन आहे झोपलेला आहे त्याच्यावरती. सोया होया झोपलेला आहे, त्याच्यामुळे दिसत नाही एवढा क्लिअर.
ये वाली हट में है.
गुड गुड सामने चंचल सामने देखो, रेड के सामने एक वो है, उसमें देख रहे हो?
नमन देखा? नमन.
ते तिच्या तिच्यासाठी हे करताय. तो तिकडे इकडे तिकडे करताय, हा इकडे तिकडे करताय.
आहे ना, का भारी आहे कडक ना. ते अंडरस्टँडिंग काय आहे दोघांची?
हो, ते पण तिकडे करत आहे.
हा तेच ना.
वो बच्चे लोग आए, बच्चे लोग बाहर आ रहे हैं.
हा
दोन्ही वाघीण आहेत. हो, दोघं पिल्ल बघा तिकडे, पिल्ल
पिल्लू आहे तिचे म्हणून.
हा तिकडे आतमध्ये केज मध्ये ना पिल्ल पण आहेत. हा पैसे वसूल झालेत.
पण जवळून एकदम ना किती.
हा
हा, हिचेच पिल्ले असेल.
Spotted deer. Wow मस्त.
तर जंगल सफारी आमची झालेली आहे. आम्हाला वाघ चांगल्यापैकी दिसला, सिंह पण होता पण तो झोपलेला होता आणि केजमध्ये होता, त्याच्यामुळे तो क्लिअरली दिसू शकला नाही, पण वाघ चांगल्यापैकी दिसला. लेपर्ड मी लेपर्डबद्दल विचारलं तर लेपर्ड केजमध्ये नसतात, लेपर्डना ओपनमध्ये ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे ते आत आम्हाला तरी दिसले नाही. रात्रीच्या वेळेला ते जास्त फिरतात आणि सफारी रात्रीच्या वेळेला नसते, दिवसाची असते, त्याच्यामुळे आपल्याला फक्त लायन आणि टायगर हे दोघेच बघायला मिळाले. आणि डिअरसुद्धा आपण बघितलं, स्पॉटेड डिअर. तर आत्ता मी उभा आहे वनराणीच्या ठिकाणी. वनराणी म्हणजे क्वीन ऑफ the jungle. तर ही टॉय ट्रेन आहे. टॉय ट्रेन म्हणण्यापेक्षा मिनी गेज ट्रेन आपण म्हणू शकतो. ही अगोदर चालू होती पण सध्या बंद आहे, इकडे काम चालू आहे. आणि हे बघा इकडे सगळे काम चालू आहे आणि कधीपर्यंत चालू होईल ह्याची अजून काही अपडेट नाही आहे इथे. तर आम्ही आता मेन पॉईंट तसे कव्हर केलेले आहेत. आपण गेलेलो केव्ज बघण्यासाठी, त्याच्यानंतर टायगर सफारी केली, त्यानंतर तुम्हाला दुसरा पॉईंट दाखवला तो boating चा पॉईंट दाखवला. आणि याच्या व्यतिरिक्त असं पाहण्यासारखे दुसरं काही नाही आहे इथे आता. आणि इकडे ह्या साईडला जर तुम्ही बघाल, हे ग्राउंड आहे छोटंसं किंवा गार्डन म्हणू शकता. इथे लहान मुलां किंवा शाळेतल्या मुलांची पिकनिक वगैरे येतात, तर हे लोक इथे खेळायला वगैरे जातात. तुम्हाला सगळी माहिती देण्याचा प्रयत्न केला मी. काही डिटेल पाहिजे असेल तर तुम्हाला तुम्ही कमेंट करून विचारा मला, मी ती सांगण्याचा प्रयत्न करेल. तर आजचा व्हिडिओ हा मी इथेच एंड करतो आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. चला तर मग भेटूया पुढच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.